आज आपण लाल लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे. त्याला भोपळा सुद्धा होता आणि डांगर बोलतात. हे बघा, याप्रमाणे असा भोपळा असतो, लाल भोपळा म्हणतात त्याला, डांगरही म्हणतात. आता मी ही भाजी बनवणार आहे. आता आपण तेल घालून घेऊया. लगेच मोहरी घालून घेऊया. हे बघा, छोटा चमचा आहे, एक चमचा मोहरी घातलेली आहे. जिरं घातलेलं आहे. लसूण घालून घेऊया पहिला, त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घेऊ. एक कांदा चिरलेला आहे बारीक, ते थोडा मऊ होऊन द्यायचं कांदा. आता लगेच आपण ही हिरवी मिरची घालून घेऊया. बघा, अशी बारीक चिरलेली आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत मध्यम. तर आपल्याला मसाला वापरायचा नाही, अद्रक घालून घेऊया, किसून घेतलेला आहे. लगेच टोमॅटो घालून घेऊया. आणि आता हा पूर्ण मसाला एकजीव होऊन घ्यायचा, बारीक गॅस ठेवायचा. लगेच आपण आता याच्यामध्ये हिंग घालून घेऊया. हे बघा, चिमूटभर घातलेलं आहे. त्याच्यानंतर लगेच हळद घालून घेऊया. हे धणे पावडर आहे, छोटे चमचे दोन घातलेले. आणि हे बघा, आता हा लाल भोपळा आहे ना, त्याची साल काढून घेतलेली आहे, कारण ती साल आहे ना अशी जाड असते, ती काढून घेतल्यानंतर असे बारीक तुकडे करायचे, कारण हे उपवासालाही चालतं आपल्याला. कोणताही उपवास असला लाल भोपळा आपण शिजवून दुधामध्ये खाऊ शकतो, कारण भोपळा हा औषधी आहे, शरीरालाही चांगला असतो. तर चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. गॅस बारीक केलेला आहे आणि त्याच्यावर ताटावर पाणी ठेवूया, कारण त्याच्यात पाणी घालायचंच नाही आपल्याला, वाफेवरच शिजवायची आहे. आता आपण उघडून बघूया भाजी. अशी अधूनमधून उघडून बघायची, कारण का त्याच्यात पाणी नाही. हे बघा, छान अशी वाफेवरच शिजलेली आहे. हे बघा, जास्त पण शिजवायची नाही आहे, बारीक तुकडे केलेले आहेत ना, ते लवकर शिजतात. ही कसुरी मेथी आहे ना, हे बघा, अशी कुस्करून भाजी शिजल्यानंतरच घालायची. तर लगेच आपण याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया, बारीक चिरून घेतलेली आहे.
छान अशी शिजलेली आहे. गॅस बंद करते, कारण मग खूप तिचं पाणी होईल जास्त शिजवली तर.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.